पावसाळ्यामध्ये बऱ्याच जणांना कंटिन्यू खोकला असतो. खोकला काही केल्या कमी होत नाही. बऱ्याच जणांचा हा खोकला कोरडा असतो. खूप खोकल्यानंतर थोडासा कफ बाहेर येतो. काही जणांच्या खोकल्यामध्ये पिवळ्या रंगाचा, हिरव्या रंगाचा कफ बाहेर येतो, तर काही जणांच्या खोकल्यामध्ये पांढरा असा थिक, स्निग्ध आणि थोडासा गुळचट असा स्राव बाहेर येतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या खोकल्यामध्ये कोणत्या औषधींचा वापर करावा, कारण की सर्व खोकले हे सेम नसतात. प्रत्येकजण खोकल्यासाठी एकच औषध घेतात, परंतु दोषानुसार आणि खोकल्याच्या अवस्थेनुसार औषधही वेगवेगळी असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या खोकल्यावर खोकल्याच्या स्वरूपानुसार घरगुती काय उपाय करू शकतो, आयुर्वेदिक कोणती औषधं देऊ शकतो याबद्दल मी सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्दी खोकला हे एक प्रकारचं व्हायरल इन्फेक्शन आहे. वातावरणातील बदलांमुळे बऱ्याच जणांना सर्दी खोकला वारंवार होत असतो किंवा ज्यांची इम्युनिटी कमी आहे अशा लोकांना देखील वारंवार सर्दी होते, त्यानंतर मग खोकला होतो किंवा बऱ्याच जणांची सर्दी कमी होते परंतु खोकला हा पुष्कळ दिवस चालूच असतो. तर अशा वेळी एकच औषध सगळ्यांना सूट होत नाही. माझा खोकला बरा झाला म्हणून तू पण हे औषध घे असं बऱ्याच वेळा होत असतं, परंतु तो खोकला मग जीर्ण होतो, त्यामुळे तो लवकर बसत नाही. काही जणांचा खोकला तर महिनोमहिनो चालूच असतो. तर आपला खोकला कोणत्या प्रकारचा आहे आणि त्याच्यावर आपण कोणते घरगुती उपाय करू शकतो हे जाणून घेणं गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिले वातामुळे होणारा खोकला. तर यामध्ये तुमचा आवाज थोडासा बदलतो, घोगरासा आवाज होतो, कफ जो असतो तो पातळ असतो, खूप खोकल्यानंतर थोडासा कफ बाहेर येतो. त्यानंतर खोकताना छातीच्या ठिकाणी, डोक्याच्या ठिकाणी, शंखप्रदेशी फार वेदना होतात, असं ठणका बसल्यासारख्या वेदना होतात. खोकल्याची ढास आली की त्या वेदना अजून वाढायला लागतात. वाताचा खोकला सहसा रात्रीच्या वेळी जास्त होतो. खोकून खोकून घशाला अक्षरशः कोरड पडते. या खोकल्यामध्ये आपण जेव्हा खूप खोकतो खूप खोकतो त्यानंतर जेव्हा थोडासा कफ बाहेर पडतो तेव्हा थोडंसं बरं वाटतं, परंतु वारंवार खोकल्यामुळे अशक्तपणा फार येतो, हा माणूस गळून जातो. तसेच भरपूर खोकल्यामुळे डोळे लाल होतात, घसा पूर्ण लाल होतो. तर अशा प्रकारचा जर तुम्हाला खोकला असेल तर तो वाताचा खोकला समजावा. तर ह्या खोकल्यामध्ये तुम्ही घरच्या घरी पुढील प्रमाणे उपाय करू शकता. तर अशा वेळी तुम्ही आपल्या ज्या छातीच्या ठिकाणी पूर्ण गळ्यापासून छातीपर्यंत तेलाने मालिश करावी. यासाठी तुम्ही मोहरीचं तेल वापरू शकता किंवा तिळाचं तेल वापरू शकता.
तर सगळ्यात आधी हे तेल कोमट करून घ्यावं. त्या तेलामध्ये तुम्ही थोडंसं सैंधव मीठ देखील ॲड करू शकता. त्यानंतर त्या तेलाने आपल्या छातीला, गळ्याला मालिश करून घ्यावी. त्यामुळे जो कफ चिकटलेला असतो तो पातळ व्हायला मदत होते. त्यानंतर त्या ठिकाणी गरम गरम शेक द्यावा. तुम्ही ओव्याची पुरचुंडी बनवून त्याने शेक देऊ शकता किंवा दशमूळ काढा बनवून त्याचा परिशेक त्या ठिकाणी करू शकता. म्हणजे त्याची धार आपल्या छातीवर धरू शकता. त्यामुळे जो अटकलेला कफ असतो तो पातळ होऊन लवकर बाहेर यायला मदत होते. अशा प्रकारच्या कोरड्या खोकल्यावर पाव चमचा ते अर्धा चमचा सुंठ पावडर कोमट पाण्यामध्ये टाकून द्यावी किंवा सुंठ पावडर, काकडशिंगीची पावडर, धमास्याची पावडर तसेच देवदारची पावडर आणून घ्यावी. त्याचं चूर्ण एकत्र करून घ्यावं आणि ते चूर्ण पाच पाच ग्रॅम ह्या प्रमाणामध्ये कोमट पाण्यातून किंवा मधासोबत द्यावं किंवा ज्येष्ठ मधाच्या काढ्या चघळाव्या किंवा ज्येष्ठ मधाची पावडर आणून पाच पाच ग्रॅम पावडर ही एक चमचा मधामध्ये मिक्स करून घ्यावी आणि ते चाटण तुम्ही चाटत राहावं. त्यामुळे अशा प्रकारचा खोकला कमी व्हायला मदत होते. वातामुळे होणाऱ्या खोकल्यावर कंटकारीची वनस्पती आहे ती अतिशय उत्तम काम करते. कंटकारी वनस्पती तुम्ही बऱ्याच जणांनी पाहिली असेल. वांग्याच्या झाडासारखी छोटीशी काटेरी वनस्पती असते, त्याला पिवळं फूल येतं. किंवा तुम्ही बाजारामध्ये कंटकारी अवलेह मिळतं, ते तुम्ही एक एक चमचा सकाळ संध्याकाळ घेतलं तर अशा प्रकारचा खोकला लवकर आणि त्वरित कमी व्हायला मदत होते. त्यानंतर आयुर्वेदिक मेडिकलमध्ये व्याघ्री हरितकी म्हणून औषध येतं, ते देखील तुम्ही सकाळ संध्याकाळ एक एक चमचा घ्यावं. त्यामुळे सुद्धा हा वाताचा कफ लवकर कमी व्हायला मदत होते. वातासाठी तिळाचं तेल अतिशय उत्तम काम करतं. वाताच वाताच्या कोरड्या खोकल्यावर तुम्ही पाच पाच एम एल तिळाचं तेल कोमट पाण्यामध्ये टाकून प्यावं किंवा बदामाचं तेल पाच पाच एम एल कोमट दुधामध्ये टाकून प्यावं. त्यामुळे वाताचा खोकला कमी व्हायला मदत होते. आयुर्वेदिक मेडिकलमधून दशमूळ भरड आणून त्याचा काढा बनवून त्यामध्ये एक एक चमचा गाईचं तूप टाकून प्यावं. त्यामुळे सुद्धा वाताचा कोरडा खोकला कमी व्हायला मदत होते. घरच्या घरी तुम्ही दालचिनीची पावडर, तमालपत्राची पावडर आणि वेलचीची पावडर समान भाग घ्यावी. त्यामध्ये थोडीशी खडी साखर टाकावी. तर ह्या हे मिश्रण तुम्ही मधासोबत सतत चाटत राहिले तर वाताचा खोकला कमी व्हायला मदत होते. त्यानंतर तमालपत्राची पावडर, दालचिनीची पावडर, वेलचीची पावडर हे अर्धा अर्धा भाग घ्यावं. यामध्ये चार भाग खडी साखर, चार भाग ज्येष्ठमधाची पावडर आणि एक भाग पिंपळीची पावडर टाकावी. हे मिश्रण एकत्र करून एक चमचा मधासोबत एक चमचा हे मिश्रण घ्यावं. ते मिक्स करून सतत चाटत राहावं. त्यामुळे कोरडा खोकला कमी व्हायला मदत होते. जर तुमचा खोकला हा पित्त वाढल्यामुळे असेल तर अशा वेळी तुमचा जो कफ पडतो तो हिरव्या रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचा असू शकतो. त्यानंतर तुमचं तोंड हे कडू किंवा आंबट पडू शकतं, तुमचं डोकं दुखू शकतं, तुम्हाला वारंवार तहान लागू शकते, ताप येऊ शकतो, गळ्यामध्ये जळजळ होऊ शकते.
खोकल्यामुळे तोंड कडू पडतं. जर अशा प्रकारचा जर तुमचा खोकला असेल तर तो पित्तामुळे असेल. तर ह्या पित्तामुळे होणाऱ्या खोकल्यावर तुम्ही पुढील प्रमाणे उपाय करू शकता. तर सगळ्यात आधी तुम्ही यावर एक एक चमचा गाईचं तूप कोमट दुधामधून किंवा कोमट पाण्यामधून घ्यावं. त्यानंतर सीतोपलादी चूर्ण मधामध्ये मिक्स करून ते वारंवार चाटत राहावं. पिपळीचं चूर्ण आणि साखर मिक्स करून ते चाटत राहावं. त्यानंतर सुतशेखरची गोळी, त्याच्यामध्ये थोडंसं कापूर टाकावं, त्याच्यामध्ये खडी साखर ॲड करावी. हे मिक्स करून ते तुम्ही मधासोबत चाटत राहावं, त्यामुळे पित्ताचा खोकला कमी व्हायला मदत होते. त्यानंतर तुम्ही खजूर, द्राक्षे, त्याच्यामध्ये एक चमचा मध आणि अर्धा चमचा तूप आणि दोन चिमूट पिंपळीची पावडर असं मिक्स करून ते तुम्ही चाटत राहिले किंवा खात राहिले तर पित्ताचा खोकला कमी व्हायला मदत होते. त्यानंतर आयुर्वेदिक मेडिकलमध्ये वासावलेह, वासाघृत, कंटकारिदी घृत ह्या अशा औषधी मिळतात, ते तुम्ही एक एक चमचा सकाळ संध्याकाळ घ्यावे, त्यामुळे पित्तामुळे होणारा खोकला कमी व्हायला मदत होते. तसेच जर तुम्हाला पित्तामुळे वारंवार खोकला होत असेल तर यासाठी यासाठी विरेचन पंचकर्म करावे लागते. तर तुम्ही निशोत्तरची पावडर आणून त्याच्यामध्ये थोडीशी साखर मिक्स करावी आणि झोपायच्या आधी एक चमचा निशोत्तर पावडर आणि एक चमचा खडी साखर, त्याच्यामध्ये अर्धा चमचा त्रिफळा पावडर टाकून ते रात्री झोपायच्या आधी घ्यावं. पित्ताचं विरेचन झाल्यामुळे अशा प्रकारचा खोकला कमी व्हायला मदत होते. किंवा मेडिकलमधून अविपत्तिकर चूर्ण घ्यावं. झोपायच्या आधी एक चमचा अविपत्तिकर चूर्ण कोमट पाण्यातून घ्यावं. या व्यतिरिक्त वासकासव, द्राक्षासव यासारखी खोकल्याची औषधं पंधरा पंधरा एम एल पाण्यामध्ये मिक्स करून ते पिल्यामुळे अशा प्रकारचा खोकला कमी व्हायला मदत होते. जर कफदोष वाढल्यामुळे तुम्हाला खोकला होत असेल तर अशा वेळी थोडं जरी खोकलं तर लगेच कफ स्टीवन येतं, कफ बाहेर पडतो. कफ बाहेर पडताना किंवा पडल्यानंतर कुठल्याही प्रकारच्या वेदना नसतात, अगदी सहजासहजी तो कफ बाहेर पडत असतो. अशा प्रकारच्या खोकल्यामध्ये भूक कमी लागते, मंदपणा जाणवतो, शरीर गळल्यासारखं वाटतं, आळशीपणा असतो, मळमळ होत असते. कफामुळे होणाऱ्या खोकल्यामध्ये छातीमध्ये एक प्रकारचा घरघर आवाज देखील येत असतो. पडणारा कफ हा पांढऱ्या रंगाचा असतो, अगदी स्निग्ध असतो, गोडसर असतो आणि एकदम घन असतो. जर अशा प्रकारचा कफदोष वाढल्यामुळे जर तुम्हाला खोकला असेल तर पुढील प्रमाणे उपाय करावे. कफामुळे होणाऱ्या खोकल्यामध्ये वमन पंचकर्म सांगितले आहे, म्हणजे साचलेला जो कफ आहे तो एकदाच बाहेर पडला जावा. तर यासाठी तुम्ही दोन लिटर कोमट पाणी करावं, त्याच्यामध्ये सेंधव मीठ टाकावं आणि ते पाणी गटगट प्यावं. त्याच्यामुळे एकदमच उलटी होते आणि त्या उलटीमधून सगळा कफ एकदाच बाहेर पडला जातो. त्यानंतर सुंठ पावडर, मिरे पावडर आणि पिपळीची पावडर, त्याच्यामध्ये वेलचीची पावडर असं एकत्र करून ठेवावं आणि मधासोबत सारखं चाटत राहावं.
कफासाठी मध हे उत्तम औषध सांगितलं आहे. फक्त मध जरी तुम्ही चाटत राहिले तर अशा प्रकारचा कफ कमी व्हायला मदत होते. किंवा चिमूटभर पिंपळीच्या पावडरमध्ये अर्धा चमचा मध मिक्स करून ते चाटत राहिल्यामुळे सुद्धा कफ कमी व्हायला मदत होते. त्यानंतर त्रिकटूची पावडर, ज्याच्यामध्ये सुंठ, मिरे आणि पिंपळी असते, त्याच्यामध्ये तुम्ही मध मिक्स करून ते चाटत राहिले तरी सुद्धा अशा प्रकारचा कफ कमी व्हायला मदत होते. किंवा बाजारामध्ये खदिरादी वटी, लवंगादी वटी अशा औषधी मिळतात, त्या तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ तीन वेळा घेऊ शकता. तसेच कर्पुरादी चूर्ण, तालिसादी चूर्ण, समशर्कर चूर्ण यासारखी औषधी देखील मिळतात, ते मधामध्ये मिक्स करून सकाळ, दुपार, संध्याकाळ चाटत राहावे. त्यामुळे कफामुळे होणारा क खोकला कमी व्हायला मदत होते. तुम्हाला वारंवार खोकल्याचा त्रास होत असेल तर अशा वेळी थंड पदार्थांचं सेवन करणं टाळावं, आंबट पदार्थांचं भरपूर प्रमाणामध्ये सेवन करणं टाळावं, स्निग्ध पदार्थ, तळलेले पदार्थ, गोड पदार्थ, थंड दूध, दही, वारंवार श्रीखंड, आईस्क्रीम यासारखे पदार्थ खाणे टाळणे. त्यानंतर दिवसा झोपणं टाळावं, रात्री जागरण करणे टाळावं. तसेच वारंवार कफ होत असेल, कफ घट्ट होत असेल तर अशा वेळी लाह्या खाव्यात, सतत गरम पाणी पित राहावं. त्यानंतर मध, त्रिकटू आणि मध याचं सेवन करत राहावे. ज्यांची इम्युनिटी लो आहे त्यामुळे वारंवार खोकला होत असेल तर अशा वेळी रोज च्यवनप्राश खाणे सुरू करावे. तर अशा प्रकारे सगळ्याच औषधी सगळ्या प्रकारच्या खोकल्यावर नसतात, म्हणून आपला खोकला कोणत्या प्रकारचा आहे त्यानुसारच आपण औषधी घ्याव्यात. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा, आयुर्वेदाला जवळ करा. नमस्कार.